नमस्कार मित्रांनो, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज संपूर्ण महाराष्ट्राला एक महाराष्ट्र म्हणला की साधू संतांची भूमी, एक आध्यात्मिक वैभव असणारी भूमी आहे आणि या महाराष्ट्राच्या साधू संतांच्या भूमीत आध्यात्मिक वैभवात भर घालणारे तालुका म्हणजे चांदवड तालुका. आणि आपल्या या चांदवड तालुक्यात आज नारायणगाव येथे गेल्या तीन दिवसापासून हनुमंतरायाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा अतिशय जोमाने उत्साहात सर्व गावकऱ्यांच्या वतीने साजरा होत आहे. आणि हा साजरा होत असताना एक संपूर्ण महाराष्ट्राला विशेष योगदान देणारी, महाराष्ट्रासाठी विशेष ठरणारी एक गोष्ट इथे मला बघायला मिळाली की जेणेकरून ती संपूर्ण महाराष्ट्रासाठी निश्चितच मांडावी असं मला वाटलं. ती बाब म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात जसं काही दिवसापूर्वी एक निर्णय वेगळा घेतला गेला, अतिशय छान निर्णय झाला की महाराष्ट्रातल्या जेवढ्या जेवढ्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांसाठी महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण ही योजना आणली. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, या तिघांनी योग्य निर्णय घेऊन अतिशय छान प्रकारे महाराष्ट्रात लाडकी बहीण ही योजना आणली आणि लाडक्या बहिणीने त्या योजनेचं स्वागत सुद्धा केलं. परंतु आज या सोहळ्यात एक वेगळी विशेष बाब पाहायला भेटली की ज्या बहिणींसाठी भावांनी, तिन्ही भावांनी बहिणींसाठी एक योजना आणून काहीतरी वेगळं करून दाखवलं, तसंच या नारायणगावच्या आध्यात्मिक वैभवात मला एक वेगळं पण पाहायला मिळालं की त्या बहिणींसाठीही बहिणींसाठी बहिणींनी आपल्या भावासाठी हनुमंतरायासाठी एक विशेष बाब करून दाखवली की जर आपला भाऊ तिकडे मुख्यमंत्री पदावर असेल, उपमुख्यमंत्री पदावर असेल, तर आपल्याला इथे गावात सांभाळणारा सुद्धा एक आपला भाऊ आहे की ज्याला आपण वर्षातनं एकदा जाऊन ओवाळतो, पहिला मान तेवला ओवाळणीचा देतो. आणि त्या भावासाठी या महिलांनी विशेष बाब केली, तर ती बाब आपल्या समोर आणणार आहे. नमस्कार ताई, आपलं नाव?
हो नमस्कार. अलकाताई बाळासाहेब डोंगरे.
बरं, आपण जी संकल्पना इथे राबवली गावात, तर ही राबवलेली संकल्पना सगळ्या महाराष्ट्राला एकदा आपल्या तोंडून ऐकू द्या आणि आपल्याला ती कशी सुचली त्याबद्दल थोडीशी माहिती द्या थोडक्यात.
हॅलो. अशी माहिती सुचली का आम्ही महिला एकत्रित झालो आणि संघटित झालो. आम्ही ठरवलं का बा जे सरकार आहे तीन याचं तीन याचं सरकार आहे, अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी जे लाडकी बहीण योजना त्यातून आम्हाला पैसे मिळाले आणि दिले. मग आम्ही असं ठरवलं का आमचं नारायणगावच्या वतीने हनुमंतरायाला आम्ही करदोडा करायचं बा असं ठरवलं. आम्ही सगळ्या महिला एकत्र संघटित होऊन आणि आम्ही तो निर्णय घेतला आणि ठरवलं. कारण का का ते भाऊ आपल्या पाठीशी आहे, पण असतं मागे पुढे उभा राय सांभाळून आली या आगाध निवालया. म्हणजे ते भाऊंनी जरी पैसे दिले आपल्याला तीन सरकारने, पण त्याच्यात एक आहे का हा भाऊ सुद्धा आपल्या मागं पुढं गावचा रक्षक रक्षक आहे आणि ह्या भावाने सुद्धा आपलं रक्षण करावा म्हणून आम्ही महिलांनी सगळे एकत्रित जमलो आणि करदोडा केला. नवे नवे तर आम्ही टोप सुद्धा केला. सुमनबाई अशोकराव मांदाळे यांनी त्यांच्या संकल्पनेतून चांदीचा टोप सुद्धा केला. कारण का का आम्हाला माहिती आहे ते भाऊ त्या भावाने आम्हाला पैसे दिले, पण हा भाऊ आमचा पाठीराखा आहे, मागे पुढे उभा राया सांभाळून आली या आगाध निवालया. मग या कारणाने आम्ही ही योजना सुरू केली.
ताई, आपल्याला खरंच कौतुकास्पद ही योजना आपण चालू केली. बघा मित्रांनो, सगळ्या महिलांनी एकत्र आल्या आणि एकत्र येऊन आपल्या या भावासाठी एक चांदीचा करदोडा बनवला. प्रथमतः तो बनवला आणि तो बनवून होतो कुठं, नाही तर लगेच दुसऱ्या महिलेने एक चांदीचा टोप मांदळेताईंनी चांदीचा हनुमंतरायासाठी एक टोप बनवला. अतिशय चांगली संकल्पना यासाठी राबवली. आपण सगळ्यांनी मिळून हनुमंतरायाच्या चरणी ज्या भावनेने या स्त्रियांनी सर्व महिलांनी एकत्र येऊन हनुमंतरायाला ज्या भेटवस्तू दिलेली त्या हनुमंतरायाच्या चरणी आपण एक प्रार्थना करूया की मनोज मारुतुल्य वेगम आपल्याला म्हटलं जातं, तसं ज्याही वेळेस या गावच्या संपूर्ण वेशीत किंवा संपूर्ण आपल्या साम्राज्यात जिथे कुठे महिलांवर महिलांना गरज असेल त्यावेळेस जर एखाद्या महिलेने फक्त नुसतं क्षणात डोळे झाकून आपलं नाव जरी घेतलं तरी आपण वायूच्या स्वरूपात कोणत्या ना कोणत्या भावाच्या स्वरूपात आपण नक्कीच तिचं रक्षण करता आणि इथं यापुढे कराल, यासाठी मी आपण मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना करूया. आणि पुनश्च एकदा ताई आपल्या सगळ्या भजनी मंडळाचं, आपल्या नारायणगावकरांचं आणि तुमच्या सर्व महिलांचं मी मनश्च पूर्वक चॅनलमार्फत संपूर्ण महाराष्ट्रामार्फत आपल्या या योजनेचं आणि आपण दिलेल्या योगदानाचं स्वागत करतो आणि आभार मानतो. आपल्याला जर मित्रांनो हे सगळं आवडलं असेल तर नक्कीच परमार्थात या गोष्टींची फक्त चूल आणि मूल महिलांनी इथपर्यंत न राहता त्या पुढेही जाऊन आपलं जे काही कर्तव्य आहे, वैयक्तिक कर्तव्य ते इथे चांगल्या प्रकारे परमार्थिक क्षेत्रात दाखवून दिलंय, त्याबद्दल या सगळ्या महिलांचे मी मनपूर्वक आभार मानतो ताई. धन्यवाद. पुनश्च एकदा नारायणगावच्या सगळ्या महिलांचं, ताईंचं मी मनापासून आभार मानतो आणि या व्हिडिओत थांबतो.
सरपंच दोनशे.
सरपंच साहेब आपल्याला या संकल्पनेविषयी दोन शब्द बोलतील. आदरणीय सरपंच साहेबांनाही विनंती करतो, इकडे घ्या, सरपंच साहेबांनाही विनंती करतो की आपण या संकल्पनेबद्दल दोन शब्द बोलावे.
खंडेराव यात्रा उत्सव चालू होता आणि सहज त्या दिवशी ताईंच्या मनात संकल्पना आली. आमचे हरिभक्त पारायण माधवरावजी कवा त्यांच्याकडे त्या बोलल्या आणि सहज बोलता बोलता सुरुवात केली. सुरुवात करता करता त्याच दिवशी करगुट्याचे अर्धे पैसे जमा झाले ताईंकडं आणि ते काम आम्ही ताईंकडं सोपवलं आणि ताईंना त्याची जबाबदारी घेऊन, विमलताई आणि डोंगरेताई याची जबाबदारी घेऊन त्यांनी दहा दिवसात करगुटा, कानातले कुंडल हे संपूर्णपणे झाले आणि वरून पैसे उरले. त्या पैशातून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आम्ही आणली. धन्यवाद ताईंचे, धन्यवाद तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
आपल्या गावातील सौभाग्यवती सुमनताई अशोक मांदळे यांनी एकवीस भाराचा टोप मारुती रायाला बनवला, त्याबद्दल त्यांचे टाळी वाजून सगळ्यांनी अभिनंदन करा. लगेच कीर्तनाला सुरू होत आहे.